राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर आहेत. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. राहुल गांधी आज परभणीमध्ये येणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्याचसोबत उदय सामंत, संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर हे सुद्धा परभणी दौऱ्यावर आहेत. परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाल्यानंतर न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर आहेत आणि आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे Sharad Pawar आणि Ajit Pawar यांनी. तर आज भेटीसाठी राहुल गांधी, उदय सामंत, संजय शिरसाट आणि मेघना बोर्डीकर जाणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराकडून सोमनाथची हत्या केल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय. पाहूयात.
काय सांगाल आई तुम्ही, नेमकं तुमचं बाळ गेलंय, काय सांगाल?
माझं बाळ गेलंय. माझं बाळ इथं कॉलेजला होता शिकायला. माझं बाळ वकील व्हायचं स्वप्न होतं. माझं बाळ न्यायाचं शिक्षण घेत होतं. म्हणून ह्या पोलीस लोकांनी माझ्या मुलाला मारून माझ्या मुलाचा खून केलाय. 5 दिवस आम्हाला कळविल नाहीत. 10 ते 15 तारखेपर्यंत आम्हाला कुणीच कळविल नाही. का कळविल नाहीत, कशासाठी कळविल नाहीत? आणि ह्याच्यामध्ये कुणाचा हात, कुणाचाही होता आदेश होता माझ्या मुलाला न्यायला, पकड करून नेऊन पोलीस कोठडीमध्ये अटक केले, मारहाण केले. आणि ज्या टायमाला माझ्या मुलाचा मृत्यू झाला त्या टायमाला मला 15 तारखेला फोन आला साहेबांचा पोलीस स्टेशनवरून. मला बोलले ते अटॅक आलाय, तुझ्या मुलाला घेऊन जा. म्हणून मला ह्याच्याबद्दल मागणी सरकाराकडून आहे, जे जे लोक माझ्या मुलाला मारहाण करून, गंभीर मार करून माझ्या मुलाचा हे खून केलात ना, त्यांना सगळ्यांना फाशीची सजा द्यायला पाहिजे. माझं म्हणणं हेच आहे, लवकरात लवकर त्यांना पकडावा आणि कठोर कारवाई करावा आणि त्यांना शिक्षा, फाशीची शिक्षा द्यावा. माझी ही मागणी आहे.
राहुल गांधी येणार आहेत, काय मागणी करणार आहेत आई तुम्ही?
मला राहुल गांधी बी हेच मागणी आहे माझं. कवा माझं हे न्याय होईल ना तवाच माझी मी शांत होईल. माझा न्याय करावा सरकारानं, लवकरात लवकर काळजी घ्यावा, लवकरात लवकर त्यांना सगळ्यांना सजा द्यावा. पोलीस स्टेशनवर जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना पोलिसांना फाशीची शिक्षा द्यावा म्हणून ही माझी मागणी आहे सरकाराकडून.
या ठिकाणी त्यांच्या परिवाराकडून आम्हाला कसल्याही पद्धतीचा पैसा नकोय, फक्त आमच्या मुलाला ज्यांनी मारलंय त्यांना फाशीची शिक्षा द्या, अशीच या ठिकाणी मागणी सोमनाथच्या कुटुंबाच्या वतीनं करण्यात येत आहे. जय महाराष्ट्रासाठी रमेश महामुने, परभणी.